प्रथम नमो गिरिजासुत गणपती, प्रथम नमो गिरिजासुत गणपती. प्रातः समय उठ कर मैं ध्याऊं.
Hello everyone, welcome back to our channel. So आज आहे गणेश उत्सव आणि पहिला दिवस आहे. आम्ही उठलो आहोत, रेडी झालेलो आहोत. काल रात्री मस्तपैकी जागरण करून मेहंदी काढली, सेल्फ मेहंदी काढलेली आहे. सो इथे मागे मी लोटस काढलेले आहे आणि पुढे नॉर्मल मेहंदी काढलेली आहे. वहिनीने सुद्धा तिच्या हातावरती छान अशी मेहंदी, आम्ही 2 वाजेपर्यंत मेहंदी काढत होतो आणि छान वाटतंय, मस्त वाटतंय, सकाळी फ्रेश फ्रेश वाटते. आणि आता दुसऱ्या हातावरती उद्या वहिनी काढणार आहे माझ्या हातावर मेहंदी आणि तिच्या तर मी काढणार आहे. सो असं डिसाईड केलेलं आहे. आणि आता आजपासून मस्तपैकी उत्साह आहे, सगळं काही सेलिब्रेशन चालू होणार आहे आणि घरात फुल ऑन मजा आहे. पण त्याआधी काही गोष्टी आम्ही ऑर्डर केलेल्या आहेत आणि ते तुमच्यासोबत शेअर करते की कुठून कुठून ऑर्डर केलेलं आहे. तर चला मग. यावेळेस गणपती बाप्पासाठी सुंदर अशी आम्ही कंठी मागवलेली आहे, because he artificial आहे पण छान फ्लावर्सची. पुढे ये ना पुढे. खूप आर्टिफिशियल आहे पण सुंदर अशा फ्लावर्सची आहे आणि भरपूर दिवस असं टिकणारी आहे. तर ही जी आम्ही कंठी ऑर्डर केली आहे ती ज्वेलरी बाय सिद्धी या इंस्टाग्राम हँडलवरून ऑर्डर केली आहे. हिच्याकडनं आधीसुद्धा आम्ही भरपूर साऱ्या गोष्टी मागवलेल्या, जसं की माझी हळदीपासून जी ज्वेलरी आहे ती सिद्धीने केलेली, प्लस ज्ञानासावीचे बोरनाळचे ज्वेलरी आणि आमचे बेबी शॉवरचे ज्वेलरी ते सुद्धा सिद्धीने केलेले. सो याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्कीच जाऊन चेकआउट करा. खूप अमेझिंग अमेझिंग कलेक्शन तिच्याकडे आहे. सो आत्तासुद्धा तुम्हाला डिलिव्हरी मिळू शकते. लवकरात लवकर जाऊन तुमचे सुद्धा बुक करा तुमच्या गणपती बाप्पासाठी. आणि त्याचबरोबर नेहमीप्रमाणे आम्ही जसं तुम्हाला माहिती आहे की गणपतीला आपल्याला लागणारे जे साहित्य आहे, मेण, अगरबत्ती वगैरे, ते आम्ही आरवी या इंस्टाग्राम हँडलवरून नेहमी मागवतो आणि यावेळेस सुद्धा तिच्याकडे खूप सुंदर असं सेट आलेलं आहे. सो गणपती बाप्पासाठी जे आपल्याला मेन लागतं, जी लिस्ट आहे बाजूला मी इथे मेन्शन करते, ती सगळी काही या याच्यात आहे. तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही आहे. पूर्ण सगळं गोष्ट जे आहे अगरबत्ती आपले लागतात, धूप स्टिक लागतात, ते सगळं काही या सेटमध्ये पूर्ण इन्क्लुसिव्ह आहे, सगळं काही आहे. सो ह्या दोघांचेही डिस्क्रिप्शनमध्ये मी पेज मेन्शन केले, नक्कीच जाऊन चेकआउट करा.
आणि मी पण रेडी झालोय, फाल्गुनी पण रेडी झाले.
रेडी म्हणजे
आणि हा कुर्ता मी हंग्री शॉपरवरून मागवलेला लास्ट टाइम, तोच घातला मी, कारण की त्याच्यावर गणपती बाप्पा आहे. मला नॉर्मल कुर्ता पण होते माझ्याकडे खूप सारे, खूप सारे म्हणजे एवढे बॅग भरून आणलेत, एवढे बॅग भरून आणलेत. कुर्त्याची काय आपल्याकडे कमी नाही आहे.
मी अजून रेडी नाही झाली.
पण मला हा वाला कुर्ता आवडला, त्यामुळे मी हा घातला. आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या गणू बाळाला आणायला. सो तयारी करा आणि गाजत वाजत आमचं आगमन करायला विसरू नका आमच्या गणुरायाचं. तोपर्यंत चला भेटूया. फाल्गुनी आता इकडे काय शूट करेल ते आणि मी तिकडे काय करेन ते.
आता आमची थोडीफार तयारी म्हणजे जेवणाची वगैरे ती चालली आहे. ज्ञाना अजून झोपली आहे, उठल्यावरती तिची रुटीन चालू आहे.
येस, चलो बाय बाय.
ऐक ना, काय आहे का तुमच्याकडे?
Good morning.
बाबा अहो वहिनी सारखे तुमच्याबद्दल विचारतात सगळे. मग
तुमच्या आसऱ्या वहिनी कुठे गेल्या? दाखवला काल कचरा काढताना.
मी ऑलमोस्ट रेडी करून झालेली आणि मॅडम बघा काय करते. एवढ्या कोण टिकल्या लावतो? हा काय ज्ञाना, सगळे टिकल्या घेतले आणि डोक्याला लावायला घेतले. बस झालं नानू, नानू. सो फायनली गणपती बाप्पाच्या आगमनासाठी मी रेडी झालेली आहे. तर ही जी साडी आहे, मोदक आहेत या साडीवरती आणि इथे गणपती बाप्पा आहे. सो ही जी साडी आहे ती मी हंग्री शॉपर्सवरून ऑर्डर केलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं पेजची लिंक दिलेली आहे आणि फुल रेडी झालेली आहे.
सो मला हा कॉम्बिनेशन खूप टाईमपासून पाहिजे होता. हा ग्रीन येल्लोइश आहे आणि ब्ल्यू कलरचा आहे. सो फायनली आणि तिथे वहिनीसुद्धा रेडी झालेली आहे आणि गणपती बाप्पांचं आगमनसुद्धा ऑलमोस्ट झालेलं आहे. तर आपण जाऊया खाली पूजन करायला. Let's go. काय झालं? तर वहिनी पण इथे मस्तपैकी रेडी झालेली आहे. सो या वहिनीने जी साडी वेअर केली त्यात माझ्याकडे पिंक कलरची साडी आहे, जी वहिनीच्या आईने आम्हाला गिफ्ट केलेली आणि खूप सुंदर वाटते ही साडी. आम्ही ॲक्च्युली हे पूजेला नेसणार होतो, पण आमची घरची पूजा काय झालीच नाही. <laughs> सो कधीतरी आता मला कधी वेअर करायला मिळेल, let's see. छान दिसते. चला.
सो आम्ही निघालेलो आहोत आमच्या बाप्पाला आणायला. ॲक्च्युली अजून गाडीत पब्लिक येणार होती, पण आम्ही लवकर उठलो आणि सगळं रेडी झालं तरी हे लोक अजून जायचं आहे का नाही, हे का ते का, म्हणून आम्ही त्यांना सोडून डायरेक्ट निघालो. आम्ही त्यांच्यावर काही थांबलो नाही. आणि आमच्याबरोबर आहे विशाल शेठ दुर्गे आणि आमचे आधारस्तंभ ऋषभ फराड. हॅलो करा. हॅलो. आणि आम्ही चाललो आमच्या गणरायाला आणायला. आणि तुमच्या बाप्पाचे आगमन तुम्ही कशा प्रकारे करता कमेंट करून सांगा. आणि तुमची फॅमिली पण असे एकत्र येऊन सगळं सेलिब्रेशन करते का बाप्पाचं, ते पण सांगा. तुम्हाला आजपासून कळेल की किती मजा येते आणि काय असतं ते. सो फायनली आम्ही आलेलो आहोत आमचा बाप्पा घ्यायला. बाप्पा सगळे आता खूप रेडी होतात. ही मूर्त बघा किती छान आहे.
पैसे दे. देईल का पण पैसे दे.
हे बघ किती सुंदर.
तेव्हा
मला ही मूर्ती एवढी आवडली बघता क्षणी.
मला पण लय आवडले, ती आवडले मला.
आणि ही एक ब्ल्यू कलरची, मी त्याला म्हटलं ब्ल्यू कलरची मूर्ती जर असेल तर मला दे. ही बघ कृष्ण. आणि ही बघा ही नवीन फेटा या वर्षी आलेला आहे. छान मूर्ती आहेत सगळ्या.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा. फायनली बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे आणि थोडंसं लेट झालं बाप्पाची मूर्ती घ्यायला, कारण की फेटा रेडी नव्हता झाला, त्यामुळे लेट झालं. आणि आता बाप्पाला आमच्या बरोबर घेऊन चाललो. सगळे आतुरतेने घरी वाट बघतायत आणि आम्ही पण वाट बघतोय कधी मखरमध्ये बसतोय आणि कधी त्या मखराची शोभा वाढवतोय, आमच्या घराची शोभा वाढवतोय आमचा हा गणुराय. चलो.
काय झालं बाबा? Sir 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 sir. Ganpati Bappa.
काढू याला?
अरे अरे अरे. बोल. मंगल मूर्ती
मोरया. साईडला आपण साईडला.
गणपती बाप्पा
मोरया.
आम्ही चढले तर कान आणि एक
काय दिसतंय?
हा? दूध पाहिजे असेल तुला.
पूजा अर्चना सगळी झालेली आहे व्यवस्थित. आता आमची सगळी फॅमिली टोटल एकूण एक माणसं आमच्या इकडे आता आरतीला उभे राहिलेत. आजीची कमी महसूस होणार आहे ह्यावेळेस, कारण की दरवेळेस आजी पण असायची. मागच्या वर्षी आजी नव्हती म्हणून आपण फक्त 1.5 दिवस बाप्पाला ठेवलेला, पण यावेळेस अजून आपण वाढवलेला आहे, 5 दिवस ठेवलेला आहे. पण आजीला आम्ही सगळे मिस करतो. प्रत्येक एक स्टोरीमध्ये, प्रत्येक एक गोष्टीमध्ये किंवा कुठल्याही मुमेंटला आजीला आम्ही मिस करतो सगळे. रात्री पण इव्हन सगळं डेकोरेशन चालू होतं तेव्हा आजी आमची बसलेली असायची, आम्ही डेकोरेशन करायचो. तर ती पण गोष्ट आम्ही मिस करतो. आणि आता खरंच आमच्या सगळ्यांमध्ये आजीची उणीव आम्हाला अजून पण भासते. चला, सगळे आता आमचा दुर्गे परिवार मिळून सगळे आता आरतीला जमलेले आहेत. दाखव सगळ्यांना.
मुद्दाम मुद्दाम.
या साईडला.
घ्या घ्या घ्या.
माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे, निद्रावरी कळ, निद्रावरी कळ घेऊनी वाट मी पाहे देवा, वाट मी पाहे. माझा कैवारी आला, माझा कैवारी आला, ये यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे. असो नसो भाव आम्हा तुझी अटाळा, असो नसो भाव आम्हा तुझी अटाळा, कृपा दृष्टी पाये. आणि इथे आमच्या जेवणाची पण तयारी छान अशी झालेली आहे. जेवणात आहे वरण भात, छान भाजी. पूर्ण झालं नाही ताट. आणि आमची नानी आहे. नानी, एक स्माईल, एक स्माईल. कृष्णा जी, यहाँ तो देखिए. अरे कृष्णा, दिदू, दिदू, कृष्णा आलाय बघ दिदू.
विचारून मगच जाऊ दे.
चेतनाच हेल्दी किचन.
बरोबर आहे.
काढलेला दाखव आई. सगळ्या लोकांची कंप्लेंट आहे, आमच्या आश्रयवाहिनी गायब झाल्यात. आश्रयवाहिनी आमच्या ऑस्ट्रेलियाला होत्या. आणि आमच्या कल्लूचे दात बघा, कल्लू दात दाखव. ABCD झाली आहे दातांची. आणि हा मुलगा आमचा, अरे मुलगी आहे का? ओके. अध्यक्ष. सो खूप छान असं आमच्या गणपतीला विराजमान केलेलं आहे आम्ही. आणि सगळे परिवार एकसाथ असल्यावर आम्हाला सगळेच खुश असतात. आणि आम्ही हा गणपतीची सगळेच आतुरतेने वाट बघत असतो, कारण की सगळे एकत्र त्याच सणाला येतात आणि भेटतात सुद्धा. सो thank you Ganpati Bappa की आमच्या सगळ्या फॅमिलीला तुम्ही असे एकत्र आणता ह्या वेळेस. आणि आता आमची झालेली आहे भोजनाची तयारी. हे सगळं सेटअप लागलेलं आहे, केळीच्या पानात भोजन आहे. आणि चला, असं एकदम परफेक्ट वहिनींनी पण स्माईल दिली आहे आमच्या.
जेवून घ्या पटापट, म्हणजे जेवायला मोकली सगळी.
आशीर्वाद दिला का? हा सिंगम. ए वहिनी, वहिनी राहिल्या. माझ्या पण काय, माझ्या पाडाचं नाही का?
दाबू पण कोण राहिले अजून?
सोमी. बाप्पाला, बाप्पाला हात जोडा, बाप्पाला हात जोडा, बाप्पाला, बाप्पाला.
जय जयकार बापाला. हा, जय जयकार बाप्पाकडे. हा, जय जय बाप्पा सुख दे लवकर.
बाप्पाकडे बघा, डोकं टेका तिकडे. आणि पहिल्याच दिवशी केळीच्या पानात जेवायला चेतना हेल्दी किचन मधून राईस. आमच्या बाप्पाचं दर्शन घ्यायला पाहुणे आलेले आहेत डायरेक्ट दुबईवरून, अल सरजा, अल सरजावरून डायरेक्ट.
येस.
महिन्यानंतर भेटते तुला.
अरे हिरो
अरे फुल साडीची सिरीज सुरू आहे माझी.
हा ना, अगं मी त्या दिवशी गेली ना पूजाकडे,
बाबा काय बोलायचं.
हा.
तुम्हाला
चला आतमध्ये तर घे तिला, का इथंच बोलते.
हे ब्लाऊज दाखवत होती आणि नेसणार कधी आहे बोलते मला नाही.
चलो
ब्लाऊज माझ्या
समजलं. मी स्वतः हे केलं फेटा.
अरे वा.
तू
हा म्हणजे मदत केली आहे. हो आत्ता बनवलं सकाळी फाल्गुनी.
नाही कळेल आम्हाला व्हिडिओ, तुझी मेहनत कळेल.
साठी दुबईवरून सरप्राईज गिफ्ट आणलेलं आहे प्रमोदिनीने.
तुझ्या ना माझ्यासाठी ये.
काय तुला माहिती तरी आहे का?
बाईच ते मी नाही यूज करणार.
अरे डार्क आहे किती तो.
हो, दुबईवरून माझ्यासाठी प्रमोदिनी छान एक गिफ्ट घेऊन आलेली आहे, युसुफ बाईज फ्रेंच परफ्यूम. आणि हे आम्ही ऍक्च्युली तिकडे होतो तेव्हा मी बघितलेलं. मला त्याच्या शॉपवर जायचं होतं पण अनफॉर्च्युनेटली जाता नाही आलं आम्हाला. हो ग, तो ग तसं नाही,
अच्छा असं आहे का?
नाही मम्मा, परफ्यूम नाही हे. मम्मा, हे
वन सेकंड.
मम्मा, हे परफ्यूम.
अरे नेल्स मुळे
परफ्यूम आहे.
हे परफ्यूम, हे परफ्यूम. मला पण, मला पण.
फुल डार्क.
नाही जमेल.
ग्रीटिंग तुझ्यासाठी, ग्रीटिंग.
माझ्यासाठी स्पेशल दुबईवरून ग्रीटिंग पण आहे. अजून काय आहे का काय त्याच्यात अजून?
मला पण.
तुला पण देतो थांब.
टाकले म्हणजे यांच्या.
सेम माझं ते ह्याच्या वेळेला झालं, सवासणीच्या वेळेला झालं होतं.
नाहीच लागत ते.
Yes my baby.
Pramodini काकी, अच्छा ते बोलतात म्हणून.
म्हणून मला तो काकी म्हणतो.
फायनली घरातलं म्हणजे गावातलं सगळं आटपलेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या फ्रेंड्सकडे, जिकडे जिकडे 1.5 दिवसाचे आहेत. जे लांब आहेत त्यांच्याकडे जाता येणार नाही, पण जे पनवेलला आहेत आसपास त्यांच्या इकडे आम्ही नक्कीच व्हिजिट करू आणि त्यांच्या पण बाप्पाचं दर्शन घेऊ. आता कुठे कुठे जातोय ते तुम्ही बघा. आणि आल्यानंतर रात्री आम्ही इकडे परत गावात जागरण असणार आहे, ते पण तुम्ही बघायला विसरू नका. पण ते असणार आहे पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये ह्या सगळ्या फन आणि आता कंटिन्यू जेवढे दिवस आहेत तेवढे दिवस तुम्हाला ब्लॉग बघायला मिळतील. आणि त्याच्यामध्ये गावातली फन तर तुम्हाला 101% बघायला मिळेल, जशी की आमची सगळी पूर्ण फॅमिली एकसाथ असते आणि एन्जॉय करते तसंच.
ए ड्रेस खराब करायला घेतला नाना.
सो चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि मजेत राहा. गणपती बाप्पा मोरया.
ते घे ना, ये.